नमस्कार मंडळी, खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी घेऊन येतो आहे. हे आहे शिपाई भरती, जी की नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये असणार आहे आणि तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी एवढी पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. ही पदं शंभर टक्के शासकीय आहेत आणि ही पदं शासकीय असल्यामुळं जे काही गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्याला ज्या सवलती असतात, ज्या सोयी असतात, त्या पूर्ण प्रमाणे या शिपाई बांधवांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, या बाबतीत जर पाहायचं झालं तर याची ऍड या ठिकाणी ऑनलाईन जाहिरात सुद्धा आलेली आहे. या जाहिरातीची सविस्तर माहिती सांगायचं झाल्यास तर तब्बल चोवीस पानाचं पीडीएफ या जाहिरातीचं आहे आणि एकच एक भाग जर या ठिकाणी जर आपण बोलायचं म्हटलं तर ती गोष्ट या ठिकाणी शक्य होणार नाही, कारण तब्बल चोवीस पानात, त्यामुळे काही प्रमाणात जे काही तुम्हाला स्टार्टअप या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे त्याची इत्थंभूत माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, हे आहे माझं question bank हे युट्यूब चॅनल. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत ही ऍड पोहोचवा, जेणेकरून मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होता येईल आणि याचा फायदा सुद्धा त्यांना घेता येईल. तर बघूयात तर मग ही ती जाहिरात मुद्रांक विभागाची ही जाहिरात आहे, जाहिरात क्रमांक एक आणि या जाहिरात क्रमांक एक नुसार जी काही पदं भरायची आहेत तिची विस्तृत माहिती आपण पुढील प्रमाणे.
नोंदणी व
तर बघा, ही ती जाहिरात आहे आणि या जाहिरातीच्या अनुषंगाने जर आपण पाहायला गेलं तर ही जाहिरातीनुसार एकूण दोनशे चौऱ्याऐंशी एवढी रिक्त पदं आहेत. सोबतच जर आपल्या स्क्रीनवर आपण जर पाहत असाल तर एस सी कास्टसाठी एकोणतीस, एस टी साठी तेरा, व्ही जे अ याच्यासाठी सात, एन टी सी साठी अकरा, एन टी डी साठी दहा, एस बी सी साठी पाच आणि सोबतच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी ओबीसी साठी ई डब्ल्यू एस साठी अठ्ठावीस आणि एस बी सी साठी सुद्धा एस सी बी सी साठी अठ्ठावीस आणि ओपन ज्याला खुला संवर्ग म्हणतो आपण त्यासाठी एकोणतीस एवढ्या शिपायाच्या जागा आणि एकूण मिळून जर पाहिलं आपण तर या ठिकाणी दोनशे चौऱ्याऐंशी एवढ्या जागा रिक्त आहेत आणि हे शासनाला ही पदं रिक्त पदं भरायची आहेत, त्यासाठीच ही जाहिरात आहे.
जागा बासष्ट
या जाहिरातीनुसार आपल्याला जो अर्ज भरायचा आहे तर ह्या अर्ज भरण्याच्या तारखा सुद्धा या जाहिरातीमध्ये मेन्शन आहेत.
या ठिकाणी
पूर्णपणे ऑनलाईन हे काम असल्यामुळं अर्ज भरण्याची जी तारीख आहे बावीस चार दोन हजार पंचवीस म्हणजे सुरू झालेला आहे आणि दहा या जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज आपल्याला सबमिट करावा लागणार आहे.
पर्यंत आपल्याला हजार.
त्यासोबत बरेचसे डॉक्युमेंट, बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी सुद्धा लागणार, त्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देणारच आहे. आणि दहा पाच एवढी मित्रांनो तारीख आहे की दहा पाचच्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंतच ही साईट सुरू असणार आहे, त्यामुळं शक्य तेवढ्या लवकर आपण आपला अर्ज भरला पाहिजे. आता बघा, ज्या वेळेस तुम्ही या अर्ज भरायचा आहे तर त्याची सुरुवात आपल्याला कशी करायची त्याची माहिती आपण या ठिकाणी घेऊयात. बघा, तुमच्या स्क्रीनवर जे दिसत आहे W W dot I G R Maharashtra dot G O V dot in ही नोंदणी व मुद्रांक विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याची ही काय मित्रांनो वेबसाईटची लिंक आहे.
या लिंकवर ज्यावेळेस तुम्ही टच कराल त्यावेळेस असं एक इंटरफेस त्या ठिकाणी आपल्याला या वेबसाईटचा ओपन होणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणीच बघा इथे टॉपला काय दिसत आहे, जाहिरात गट ड संवर्गातील दोनशे चौऱ्याऐंशी अर्जाची लिंक. म्हणजे बघा या अर्जाच्या लिंकला या ठिकाणी आपल्याला स्पर्श करायचा, म्हणजे सुरुवातीला या ठिकाणी जाऊन आपल्याला हे इंटरफेस ओपन होईल आणि त्यानंतर या अर्जाच्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या अर्जाच्या लिंकवर जेव्हा आपण क्लिक करतो त्यावेळेस या पद्धतीने एक इंटरफेस पुढचं पेज त्या ठिकाणी ओपन होतं. बघा या ठिकाणी तुमच्या समोर आलं असेल log in for already register candidate, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी याच्या आधी जर या वेब पोर्टलला जर नोंदणी केली असेल तर त्यांना पुन्हा नावाची नोंदणी करायचं काम नाही. त्यांनी फक्त काय आपला रजिस्टर नंबर आणि पासवर्ड आणि हा सिक्युरिटी कोड कॅप्चा एवढं इन्सर्ट केलं तर त्यांचं लॉगिन होणार आहे आणि त्यांना पुढे तो फॉर्म त्या ठिकाणी सबमिट करता येणार आहे. परंतु काय आहे की या ठिकाणी ज्यांनी रजिस्टर केलं नाही त्यांच्यासाठी मात्र आता हे दिसत आहे तुम्हाला, पिवळी टॅब या ठिकाणी दिसत आहे की click here for new registration. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांना या बटनावर तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे आणि त्यानंतर प्रथम रजिस्ट्रेशन आणि रजिस्ट्रेशनच्या लॉगिन नंतर फॉर्म भरावा लागेल. त्यामुळे रजिस्टर रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे. मग या रजिस्ट्रेशन बटनावर जर आपण क्लिक केलं तर बघा तुमच्या समोर आलं या ठिकाणी स्वतःचं नाव, त्यानंतर confirm first name, middle name, म्हणजे नाव म्हणजे फक्त जर समजा माझं नाव संतोष आहे तर मी या ठिकाणी फक्त संतोष लिहिणार इंग्रजीमध्ये आणि कॅपिटल लेटर्समध्ये, पुन्हा ते स्पेलिंग या ठिकाणी रिपीट करणार आणि नंतर वडिलाचे पतीचे नाव, म्हणजे मुलांच्या बाबतीत किंवा ज्या मुलींचं लग्न झालं त्यांच्या बाबतीत वडिलांचं नाव आणि ज्या मुली लग्न झालेलं आहे त्यांनी मात्र पतीचं नाव लिहिणं सुद्धा गरजेचं आहे. इथे काळजी घ्यायची आहे की आधार कार्ड आपलं बघायचं आहे, आधार कार्डवर नेमकं आपलं नाव कसं आहे त्याची मदत तुम्हाला या ठिकाणी होऊ शकते. आणि आडनाव, त्यानंतर कन्फर्म the last name, म्हणजे प्रत्येक नाव टाकल्यानंतर तुम्हाला या प्रत्येक ठिकाणी काय करावं लागणार आहे की त्याचं कन्फर्मेशन पुन्हा ते स्पेलिंग रिपीट भरावं लागणार आहे. ही टॅब भरल्यानंतर तुम्हाला बघा इथे फोटो अँड साईन, म्हणजे तुम्हाला फोटो सुद्धा या ठिकाणी आणि साईन सुद्धा एका कागदावर घेऊन अपलोड कराय करावी लागणार आहे. कदाचित सेतूवाल्याला हे कामं बरेच जमतात, परंतु डॉक्युमेंट्स आणि आपले फोटो साईन वगैरे हे आपल्या जवळ गोष्टी असणं आवश्यक आहे. आता डिटेल्स, डिटेल्स मध्ये मग पत्ता वगैरे या गोष्टी यामध्ये असणार आहेत आणि त्याचा प्रिव्ह्यू, म्हणजे प्रिव्ह्यू काय असतं मित्रांनो की ज्यावेळेस आपण एखादा अर्ज भरतो तर त्या अर्जाचा प्रिव्ह्यू आपल्याला दिसतो की ज्याच्या मदतीने आपण भरलेली माहिती आहे बरोबर आहे की चूक आहे पुन्हा एकदा आपल्याला पाहता येतं तो फॉर्म फायनलाइज करण्याच्या आधी. इथे आपण प्रिव्ह्यू केल्यानंतर या ठिकाणी महत्वाची टॅब आहे आता ही पेमेंट. बघा पेमेंट म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगितलं या ठिकाणी शुल्क भरावं लागणार आहे. असं अर्ज भरला आणि परीक्षेला गेले असं नाही, कारण नोकर भरतीपूर्वी ही शासनाच्या वतीने एक परीक्षा सुद्धा याची होणार आहे आणि ती परीक्षा देण्यासाठी आपल्याला शुल्क भरावं लागणार आहे. मग आता प्रश्न तुम्हाला पडला असेल की हे शुल्क आपल्याला किती द्यायला लागेल, तर बघा या ठिकाणी जर पाहिलं, जर खुल्या प्रवर्गाचे जे उमेदवार आहेत, खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारासाठी या ठिकाणी आपल्याला एक हजार एवढं शुल्क द्यायचं आहे. मागास वर्गाच्या उमेद मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी आपल्याला नऊशे रुपये शुल्क द्यावं लागणार आहे. अनाथ उमेदवारासाठी नऊशे रुपये शुल्क आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क, जे माजी सैनिक आहेत आणि दिव्यांग जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क या ठिकाणी लागणार आहे. बाकी मात्र सर्वांना या ठिकाणी शुल्क लागणार आहे. टॅबला आपण क्लिक करू त्यावेळेस एक विंडोज ओपन होईल. त्यावेळेस आपलं A T M card, credit card, तुमची ऑनलाईन बँकिंग, फोन पे या माध्यमातून आपल्याला हे पैसे भरायला लागणार आहेत. आणि त्यावेळेस जर एखादं शुल्क त्या बँकेनं आपल्याला आकारलं शुल्क भरत असताना, तर त्याचे ते चार्जेस मात्र कोणत्याच प्रकारची शासनाकडून परत येणार नाही किंवा ही परीक्षा फी सुद्धा आपली परत येणार नाही. एखाद्याला जर वाटलं बा मी परीक्षेला नाही जाणार, तर त्यावेळेस मात्र परीक्षा फी याची काही परत येणार नाही. या पद्धतीनं आपल्याला हा ऑनलाईन अर्ज सबमिट करावा लागणार आहे. आता या बाबतीतच्या इतर ज्या बाबी आहेत की ज्यामध्ये आपल्याला फोटो कसा असावा, साईन कशी असावी, ही इत्यंभूत माहिती आपल्या question bank या चॅनलवर देणारच आहे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.